आईच्या कुशीत जन्म घेतलेलं प्रत्येक बाळ एकच गोष्ट शोधत असत, ते म्हणजे आईचा स्पर्श आणि आईचे दूध, जीवनाचा पहिला आहार आणि पहिलं संरक्षण. पण काही बाळांना हा हक्क वेळेवर मिळत नाही, अकाली जन्म, आजारपण किंवा इतर अडचणींमुळे. अशा वेळेस मदतीचा हात पुढे करत आहे मातृत्व दूधपेढी. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा रुग्णालयाने साकारलेली पहिली मदर मिल्क बँक. येथे मातांनी दिलेले दूध योग्य पद्धतीने तपासून, प्रक्रिया करून साठवले जाते, अगदी मोफत. आई बनणं ही नुसती भावना नाही, ती जबाबदारी आहे. आणि आता ही जबाबदारी अनेक माता सामूहिकपणे पार पाडत आहेत. दुधाचे दान करून नवजात बाळांना नवा श्वास देत आहे. या एक थेंब दुधातून मिळतो आयुष्याला अर्थ आणि मिळते जगण्याला नवी आशा. आईचे दूध हे फक्त अन्न नाही, तर एक प्रकारचे 'प्राकृतिक औषध' आहे. त्यामुळे हे दूध गरजू बाळांना उपलब्ध करून देणे ही काळाची गरज आहे. या दूधपेढीसाठी किमी या उच्च तंत्रज्ञानाद्वारे युक्त स्टोरेज यंत्रणा बसवण्यात आली असून दान केलेले दूध 6 महिन्यांपर्यंत सुरक्षित राहते.
आपण ह्याच रुग्णालयामध्ये एक अभिनव उपक्रम राबवला. माननीय जिल्हाधिकारी महोदय, पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली एक आपण मिल्क बँक म्हणून चालू केलेली आहे. ही मिल्क बँक आपण साधारणतः 23-24 ह्या आर्थिक वर्षातच केलेली आहे. यासाठी पण आपल्याला जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च आलेला आहे. ही मिल्क बँकचा फायदा असा झाला आपल्याला की जी काही आपली जी काही कुपोषित बालकं होती, जी काही ट्रायबल विभागातल्या ज्या माता होत्या, ज्यांना शरीरात दूध नाही, त्या बालकांना आपण जे काही आपल्या मिल्क बँकमधून दूध प्रोव्हाइड करून त्यांचं जे काही वेट गेन केलं, त्यांचा डेथ रेट कमी केला.
ज्या आईला स्वतःच्या बाळाचं दूध पोट भरल्यानंतर जास्तीचं दूध येतं, ते दूध आपण त्यांच्याकडनं कन्व्हिन्स करून मागतो. कन्व्हिन्स म्हणजे त्या आईला समजून द्यावं लागतं की तुझं दूध हे दुसऱ्या बाळाला किंवा जास्त काढल्याने हे कमी होणार नाही किंवा तुझ्या बाळाला अपुरं पडणार नाही. तर ते आम्हाला त्यांना सांगावं लागतं की तू जितकं देणार आहेस तितकं वाढत जाईल ते दूध. मग ती आई कन्व्हिन्स होते आणि या कर्माने तिला पुण्यच मिळणार आहे याची पण आम्ही तिला जाणीव करून देतो. आणि मग त्याच्यानंतर ती एक्स्ट्राचं दूध आपल्याला देते. तिच्या बाळाचं पोट भरल्यानंतरचं जे दूध एक्स्ट्रा असतं ते ती आपल्याला देते. तसं म्हटलं तर ह्या ज्या मदर्स आहेत, ज्या स्वतःच्या बाळाचं देऊन आपल्याला दूध देत आहेत, ते आपल्यासाठी खूप चांगलं काम करत आहे. एक प्रकारे ते जीवनदानच देत आहेत त्या बाळांना. या माध्यमातून मी इतर सर्व मातांना आवाहन करते की जे तुमच्याकडे दूध आहे जास्तीचं ते तुम्ही दान करा, जेणेकरून अनेक बालकांना जीवनदान मिळेल. CMLCच्या माध्यमातून आम्ही आतापर्यंत 1400 ते 1500 बालकांना जीवनदान दिलेलं आहे आणि हे अजूनही जर तुमच्या
या सेवेसाठी कोणतीही फी आकारली जात नाही. गरजूंना हे दूध मोफत उपलब्ध करून दिले जाते. या उपक्रमामुळे जळगाव जिल्ह्याने नवजात आरोग्यसेवेत एक नवा टप्पा गाठला असून इतर जिल्ह्यांसाठीही हे एक प्रेरणादायक उदाहरण ठरत आहे. मातृत्व दूधपेढी, जळगाव, जिथे ममतेला मिळतो दुसरा श्वास.